या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. बघा, माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांसाठी रेल रोको आंदोलन करण्याचा राज्य सरकारला इशारा दिलेला होता, पण आता कुठेतरी सकारात्मक चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण रेल रोको आंदोलन आता रद्द करण्यात आलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेसाठी बच्चू कडू यांना बोलावणे धाडले आहे आणि बच्चू कडू साहेब सुद्धा चर्चेसाठी दिल्लीला सॉरी मुंबईला रवाना झालेले आहेत. आता आता होणाऱ्या चर्चेमध्ये कशा स्वरूपाचा मार्ग निघतोय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे आणि होणारी चर्चा सुद्धा सकारात्मक होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या महिनाभरापासून शेतकरी कर्ज अधिक तीव्र केलं आहे. नागपूर येथे शेतकरी कार्यकर्त्यांस आला. न्यायालयात बच्चू कडू यांचे वकील हरिओम ढगे यांच्याकडून युक्तिवाद करत न्यायालयाला रेल रोको आंदोलन रद्द करण्यात आल्याचे सुद्धा कळवलेले आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. बघा, तसेच बच्चू कडू चर्चेसाठी मुंबईला रवाना झालेले आहेत. उद्या पुन्हा शेतकरी आंदोलनाच्या जनहित याचिकेवर सुनावणी पार पडणार पडणार आहे. तत्पूर्वी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत बच्चू कडू आणि शिष्टमंडळाची चर्चा सुरू आहे. सध्या मुख्यमंत्री आणि बच्चू कडू यांच्यामध्ये आणि त्या शिष्टमंडळाची चर्चा सुरू आहे. त्याच्यामध्ये कशा स्वरूपाचा मार्ग निघतोय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मुंबईच्या दिशेने रवाना झाले. गुरुवारी संध्याकाळी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत शेतकऱ्यांच्या सातबारा कोरणा कोरा करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी नागपूर विमानतळावर निघताना प्रसारमाध्यमांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे.
आणि आपण सर्व शेतकरी बांधवांनी सुद्धा बच्चू कडू यांच्या निर्णयाला सुद्धा सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे, कारण काय आंदोलन करत आहे ते आपल्या शेतकरी बांधवांच्या मुद्द्यासाठी आणि अतिशय महत्त्वाच्या याच्यासाठीच आंदोलन करत आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी त्यांना पाठिंबा दर्शवणे ही काळाची गरज आहे. अतिशय महत्त्वाच्या अशा मुद्द्यावर त्यांनी आंदोलन करण्यास सुरुवात केलेली होती, पण आज संध्याकाळी म्हणजे आता सध्या मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा चालू आहे. बघूया काय मार्ग निघतो याच्यामधून. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तसेच तुम्ही दिलेले शब्द आठवा म्हणत आहेत. माजी आमदार बच्चू कडू साहेब यांनी आवाहन केलं होतं, कर्जमाफी करून तुमच्यावरील कलंक धुवून टाका. बच्चू कडूचे देवेंद्र फडणवीसांना आवाहन सुद्धा करण्यात आलेले होते. हे दुपारी वक्तव्य करण्यात आलेले होते. पण आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफीवरून करून त्यांच्यावरील आश्वासन न पाळण्याचा कलंक धुवून टाकावा, तसे केले तर महाराष्ट्रात तुम्हाला डोक्यावर घेईल असेही त्यांनी म्हटले होते. नागपूरमधील शेतकरी आंदोलन नेते बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्य सरकारशी चर्चा करण्याची तयारी दाखवली असून ते काही वेळापूर्वी शिष्टमंडळासह मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते दुपारी. आणि गुरुवारी संध्याकाळी म्हणजे आज मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी नागपूर विमानतळावरून निघताना प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. बच्चू कडू यांनी राज्य सरकारचे राज्य सरकारने आता कर्जमाफीच्या मुद्द्यावर बरोबरी करू नये असं सुद्धा सांगितलेलं आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. सर्वांनी आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी एकजूट करून आपल्या शेतकरी नेत्याशी त्यांच्याशी नवीन आणि तुम्ही ज्या भागातून लाईव्ह ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.
बच्चू कडू यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की आता राज्य सरकारने कर्जमाफीच्या निर्णयावर निर्णयावरून बनवाबनवी करू नये असा सुद्धा त्यांनी सल्ला दिलेला आहे. म्हणजे बच्चू कडू साहेब पूर्णपणे त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत, त्याच्यामुळे कर्जमाफी करावीच लागणार आहे आपल्या राज्य सरकारला. आणि शेतकरी बांधव परतीच्या पावसामुळे तसेच या अवकाळी पावसामुळे हवालदिल झालेला आहे आणि अशातच हे नैसर्गिक आपत्तीमुळे सुद्धा शेतकरी बांधव अनेक संकटाच्या कचाट्यामध्ये सापडलेला आहे. आणि कर्जमाफी झाली तर थोडाफार आपल्या शेतकरी बांधवांना आधार पोहोचेल, या संकटातून बाहेर निघण्यासाठी सुद्धा त्यांना बळ मिळेल अशीच आपण अपेक्षा करूया. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच लोकांमध्ये आक्रोश होता म्हणून शेतकरी रस्त्यावर आले आहेत, त्यांच्यात आक्रोश नसता तर ते रस्त्यावर आले नसते. मोठ्या प्रमाणावर वेदना होत्या म्हणून लोक रस्त्यावर आले, त्यामुळे यामध्ये राजकीय भाग होता हा विचार मनातून काढला पाहिजे, त्यांनी हे सुद्धा स्पष्ट सांगितलेले आहे. कर्जमाफीचे श्रेय बच्चू कडूला मिळेल, त्याला याचा फायदा होईल या दृष्टीने पाहू नका असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. राज्य सरकारने कर्जमाफीचे श्रेय स्वतःला घ्यावे, कर्जमाफी दोन वर्षांनी करू, तीन वर्षांनी करू अशी बनवाबनवी सरकारने करू नये अशी सुद्धा त्यांनी पूर्णपणे स्पष्ट शब्दामध्ये खणकावून सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. शेतकरी कर्जमाफी ही लाडकी बहीण योजनेप्रमाणे पुढील विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच केली जाईल अशी चर्चा आता रंगली आहे. त्यामुळे हा आरोप पुसून टाकण्यासाठी सरकारकडे योग्य संधी चालून आली आहे असं बच्चू कडू साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. देशात महाराष्ट्रातील शेतकरी सर्वाधिक अडचणीत आहे. म्हणजे आपल्या भारतातील शेतकरी बांधवांपैकी महाराष्ट्रातील सर्वाधिक शेतकरी हा अडचणीत असल्याचं सुद्धा माजी आमदार बच्चू कडू साहेब यांनी सांगितलेलं आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांना रोख रक्कम आणि अनुदान देणे सध्या अधिक गरजेचं असल्याचं सुद्धा सांगितलेलं आहे.
मात्र हा मूर्खपणा आहे. सरकारी मदत दोन ते पाच हजार रुपयांची असते. बा भावांतर योजना आणि अनुदान हे इतर राज्याकडून दिले जाते. त्यामुळे रोख मदत देण्याची भाषा देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडी चांगली वाटत नाही. तुम्ही भावांतर योजना जाहीर केली पण खरेदी केंद्रे सुरू केली नाहीत. त्यामुळे सोयाबीन दोन हजारात, कापूस चार पाच हजारामध्ये विकला लागा विकायला लागला, याची तुम्हाला खंत वाटते का, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट शब्दात वर्तवलेलं आहे. मध्य प्रदेश सरकार भावांतर योजना प्रभावीपणे राबवत आहे. राज्यात कुठेही माल विकला तरी शेतमालासाठी किमान आधारभूत किंमत मिळते. आजच्या घडीला देशात सर्व सर्वात जास्त महाराष्ट्र शेतकरी अडचणीत आहेत. तेलंगणा दुष्काळ पडला नाही तरी राज्य सरकार शेतमालाला प्रति हेक्टरी मागे पाच हजार रुपये देते. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील शेतकरी कर्जाचे ओझे घेऊन कसे जगणार? तुम्हीच सांगा, त्यांच्याकडे उत्पन्न दुसरी कोणते साधन आहे का? गेल्या गेल्या वेळी मीही जेव्हा आंदोलन केले तेव्हा तेव्हा मुख्य आणि दुष्काळ पडला तर काय करू? मुख्यमंत्र्यांचे ते शब्द खरे व्हायला नव्हते पाहिजे, पण ते खरे झाले. खरोखरच दुष्काळ पडला. नेटवर्क प्रॉब्लेम असल्याला अडचण येत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आता सकारा सकारात्मक स्वरूपाची चर्चा हो कोणकोणत्या विषयांवरती सकारात्मक चर्चा होते ते सुद्धा पाहणे गरजेचं आहे. अतिशय तीव्र आंदोलन करण्याचा सुद्धा बच्चू कडू साहेब यांनी इशारा दिलेला आहे. त्यातच पण आज चर्चा सकारात्मक होण्याची शक्यता आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
देशात महाराष्ट्रातील शेतकरी सर्वाधिक अडचणीत आहे. माजी आमदार बच्चू कडू साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांना रोख रक्कम आणि अनुदान देणे सध्या अधिक गरजेचं असल्याचे सुद्धा सांगत आहेत. मात्र हा पूर्णपणे मूर्खपणा असल्याचे सुद्धा सांगितलेलं आहे. सरकारी मदत ही फक्त दोन ते पाच हजार रुपयांची असते. भावांतर योजना आणि अनुदान हे इतर राज्याकडून दिले जाते. भावांतर योजना ही इतर राज्याकडून दिली जाते. रोख मदत मिळण्याची भाषा देवेंद्र फडणवीसांच्या नाही. तुम्ही भावांतर, त्यामुळे सोयाबीन दोन हजारात आणि कापूस चार ते पाच हजारामध्ये म्हणजे विकला जात आहे. म्हणजे ही बाब शेतकऱ्यांना परवडण्यासारखी नाही.
याची तुम्हाला खंत वाटते का, असा सुद्धा त्यांनी स्पष्टपणे अतिशय पडखरपणे प्रश्न उपस्थित केलेला आहे. मध्य प्रदेश सरकार व सरकार भावांतर योजना प्रभावीपणे राबवत आहे. तसेच राज्यात कोठेही माल विकला तरी शेतमालासाठी किमान आधारभूत किंमत मिळते. आजच्या घडीला देशात सर्वात जास्त महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तेलंगणात दुष्काळ पडला तरी ते राज्य सरकार शेतमालाला प्रति हेक्टरी मागे पाच हजार रुपये देते. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जाचे ओझे घेऊन कसे जगणार तुम्हीच सांगा. त्यांच्याकडे उत्पन्न उत्पन्नाचे दुसरे कोणते साधन आहे का, हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्त्वाचा उपस्थित केलेला आहे. ते म्हणाले आता माफी करणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन विषयावरती आपण चर्चा करूयात आणि पुन्हाच्या लाईव्हमध्ये अतिशय.